नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहे तुम्ही? बरे आहेत ना? तर चला आज आपण शिंपल्याच्या सुकी भाजी बनवायची. तर चला आता बघूया आपण शिंपल्या. पण आज शिंपल्यांचा पण बनवायची आहे रेसिपी. इथे शिंपल्या घेतलेत आणि इथे शिंपल्या उकडायला टाकलेत. तर बघू शकता तुम्ही, इथे ह्या शिंपल्या उकडायला टाकल्यात आणि ह्या शिंपल्या पण आहेत. बघू शकता तुम्ही, आपण शिंपल्या इथे ह्या शिंपल्यांचा गर काढलाय सगळा. त्यातला हा गर एवढा निघाला, टोपभर शिंपल्या होते, त्याचा गर एवढा निघलाय. आता त्याच्यासाठी आपण ते सुक्कं बनवायचं आहे. सुक्कं म्हणजे तेल कांद्यावर बनवायचं आहे. तर कांदा घेतलाय, टॅमॅटो घेतले, कढीपत्ता घेतलाय, थोडी मिरची घेतली आहे, लसूण घेतलाय, घरगुती मसाला, कांदा मसाला, धना पावडर आणि हळद, हिंग आणि जिरा पावडर, हे सगळं घेतलं आता. तर चला आता आपण कढईमध्ये तेल टाकू. तर कढईत आता आपण पहिला तेल टाकलंय, तो चांगला तापला. त्यात कांदा टाकूया आता आपण हा, आणि कढीपत्ता टाकलाय. चांगले परतून घेऊ आपण आता. त्यात लसूण पण टाकू आता आपण, आणि हिरवी मिरची टाकली, 2 हिरव्या मिरच्या टाकलीत कापून. कांदा थोडा आता गुलाबी होत चाललाय.
त्यात टोमॅटो पण टाकूया आता आपण. त्याच्यात आता आपण हा सगळा मसाला टाकू. मस्त चांगलं परतून घेतलंय बघा, चांगला मस्त परतून घेतलाय. आता ह्या शिवल्या टाक्या. आपण तर चांगल्या उकडून घेतलेत, त्याला काय प्रश्नच नाही आहे. आता असं तेल कांद्यावर केलं ना तरी पण चालतं, खूप छान होतं. आता चवीपुरतं मीठ टाकूया. आता हा मीठ टाकते चवीपुरतं.
आता याच्यात आपण कोथिंबीर टाकली आहे, ती पण चांगली परतून घेऊ व्यवस्थित. बघा मस्तपैकी दिसते की नाही छान. आता झाकण मारूया आपण त्याला. तर बघू शकता आता तुम्ही मस्तपैकी शिवल्यांचा सुका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.